आणि या भागाचा विकास करत असताना बबनदादाच्या माध्यमातून बऱ्याच दिवसापासून बऱ्याच 3 टर्म झाले बबनदादांना आपण सर्वजण मिळून सहकार्य करतो आणि म्हणून त्या माध्यमातून या भागातला विकास जो राहिलेला होता तो पूर्ण करण्याची जबाबदारी आज बबनदादा आणि त्यांच्या सर्व सहकार्याच्या माध्यमातून झालेली आहे. आणि म्हणून या तालुक्याला एक वेगळा आदर्श, मगाशी प्रणव परिचारक म्हटल्या पद्धतीने या तालुक्याला एक वेगळा आदर्श होता, कारण एका बाजूला आदरणीय औदुंबरराव पाटील साहेबांचं मार्गदर्शन असायचं, यशवंतराव पाटलांचं मार्गदर्शन असायचं, सुधारकपंत परिचारक साहेब असतील, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक सहकार शिरोमणी आदरणीय वसंतदादा काळे असतील आणि भारतनाना भालके यांच्या विचाराने आपण सर्वजण मिळून पुढे चाललेलो आहे. आणि म्हणून आता त्या भागातला विकास करण्यासाठी बबनदादांच्या माध्यमातून भागातला रस्त्याचा प्रश्न असू द्या, पाण्याचा प्रश्न असू द्या, लाईटचा प्रश्न असू द्या, आणि मला खात्री आहे की तुम्ही दररोज बघताय की बबनदादांना कुणी जरी फोन केला तर त्या फोनला रिप्लाय आल्याशिवाय राहत नाही आणि त्या भागातलं जोपर्यंत काम पूर्ण होत नाही तोपर्यंत फक्त एकदा बबनदादांना सांगायचं, तिथनं पुढे जबाबदारी बबनदादा बघतात आणि इतका पाठपुरावा बबनदादांचा असतो, त्यामुळे या भागातला विकासाचा प्रश्न कुठलाही पाठीमागे राहत नाही. आणि म्हणून त्याचीच पोचपावती म्हणून मगाशी महाराज सांगत होते की आढीव गाव एवढं छोटं गाव असताना सुद्धा एवढा मोठा निधीच्या माध्यमातून देण्याची जबाबदारी आदरणीय आमदार बबनदादा शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली झालेली आहे आणि त्याच विभागाचं भूमिपूजनासाठी आम्ही सर्वजण आज इथे एकत्रित आलो. आणि म्हणून ही विकास करणारी माणसं एका बाजूला आणि म्हणून अशी माणसं आपण खऱ्या अर्थानं अशा माणसांच्या पाठीमागे उभा राहणं गरजेचं राहणार आहे. आता आपण एका बाजूला आता सगळे सुगीचे दिवस आहेत विधानसभेच्या माध्यमातून दररोज एक नवीन पुढारी येतोय, मी आमदार झाल्यासारखं वाटतंय असं प्रत्येक जणाला वाटायला लागलंय. आणि काम करणारी माणसं कुणीकड आणि मी भावी आमदार झाल्यासारखं वाटतंय, उगाच असं बरंच काय काय चाललेलं असतंय. आणि म्हणून मी काय कुणाला उद्देशून म्हणत नाही, पण ह्या भागातली जनता सुज्ञ आहे, कारण ह्या भागातला जो विचार आहे ते पाच नेत्यांच्या विचाराशी जनता बांधील आहे. आणि म्हणून अशा माणसांना वाऱ्यावरच्या गप्पा मारणाऱ्या माणसाला जनता आमच्या भागातली कधी थारा देणार नाही, कारण आज कामाच्या भूमिपूजनाच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत आलो आणि एवढा मोठा निधी त्या निमित्तानं दिला. पाण्याचा तळ्याचा प्रश्न असेल, त्यांनी मगाशी महाराजांनी सांगितलं, मग समाधान असेल किंवा बबनदादा पाठीमागं पाठपुरावा करून करून त्या तळ्यात पाणी सोडायची जबाबदारी, कारण जेणेकरून पाणी सुटल्यानंतर त्या आसपासच्या भागातल्या नदीला, आपल्या आसपासच्या भागातल्या विहिरीला कायमस्वरूपी पाणी चांगल्या पद्धतीने राहणार आहे. आणि ही दूरदृष्टी असणारी नेते मंडळी आहे आणि अशा नेते मंडळीच्या पाठीमागं ठामपणानं उभं राहणं आपल्याला गरजेचं आहे. आज आता उद्या कोण पण येईल, हवेतल्या गप्पा मारून जाईल, पण मला खात्री आहे पंढरपूर तालुक्यातला नागरिक हा सुज्ञ नागरिक आहे आणि काम करणाऱ्या पाठीमागं हा नागरिक प्राधान्याने उभा राहतो. आणि म्हणून त्या पद्धतीने आपण सर्वांनी मिळून आज एवढं मोठ्या भूमिपूजनाच्या माध्यमातून बबनदादा जात जात एवढंच सांगतो, दादांचा पाठपुरावा आहेच, भीमा नदीवर बॅरेजेस दादा आपल्याला होणं गरजेचं आहे, कारण बॅरेजेस शिवाय इथून पुढे आपल्याला पर्याय नाही. कारण आता भीमा नदी एवढी फुल भरून वाहते, शेतकऱ्यांचे नुकसान होते, इतकं पाणी भीमा नदीत आहे. आणि काय काळ आम्हाला पाण्या वाचून नदीचं सुद्धा मित्रांनो तळ सापडायला लागला. उजनीचा तळ कधी सापडत नव्हता, पण आज उजनीचं धरण सुद्धा आटायला लागलेलं आहे, नदीत सुद्धा पाणी शिल्लक राहायला तयार नाही. आणि म्हणून त्यासाठी आता इथनं पुढं पाऊस जास्त कधी पडतो आणि पाऊस जास्त पडल्यामुळे पाणी जे वायपट जातं त्या नदीवर दादा बॅरेजेस होणं आपल्याला पंढरपूर तालुक्याच्या माध्यमातून अतिशय गरजेचं आहे. तुम्ही आम्ही नेहमी मिटिंगला असतो, तुमचा पाठपुरावा नेहमी असतो, कारण पंढरपूर तालुका हा 90-95% बागायत तालुका असल्यामुळं लोकांच्या शेतकऱ्यांच्या अपेक्षा त्या माध्यमातून वाढलेल्या असतात आणि म्हणून पाण्याचं योग्य नियोजन होणं गरजेचं आहे. आणि मला खात्री आहे तुमच्या माध्यमातून ते काम पूर्ण केले तर तुम्हालाही स्वास्थ्य बसून राहत नाही, कारण तुम्ही कामाची माणसं आहे आणि त्या माध्यमातून तुम्ही त्याचा पाठपुरावा करून आपल्याला बॅरेजेस होणं गरजेचं राहत आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा असतील, राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब असतील, त्यांच्या माध्यमातून महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून आपल्याला ठामपणानं बॅरेजेसची आपल्याला गरज आहे आणि त्यासाठी पाठपुरावा करणं बबनदादा माध्यमातून बबनदादा करतील अशी अपेक्षा आपल्याला व्यक्त करूया. परत एकदा नवनवीन भूमिपूजनाच्या माध्यमातून आम्हाला सर्वांना एकत्रित राहण्याची संधी दिली त्याबद्दल मी गावचे सरपंच, डेप्युटी सरपंच आणि आमचे सर्व ज्येष्ठ सहकारी आणि गावातील सर्व नागरिकांना मनापासून धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.